नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आजच्या या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. चला, सकाळी सकाळी स्वामींचं दर्शन सर्वांना घडलेलं आहे. आजचा तुमचा दिवस खूप छान मस्त जाणार आणि तुमचं हे आयुष्य देखील असं सुखी समाधानाचं जाणार, यात काही शंका नाही. स्वामींच्या आशीर्वादाने दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि त्यासोबतच ना घरात पसारा देखील खूप झाला होता. सकाळची सगळी साफसफाईची कामं आवरली बघा. आता डोक्याला ताप म्हणला, डोकं तर इतकं दुखत होतं, तर किचनमध्ये सोबत झेंडूबामची बॉटल आहे ना, ती घेऊनच फिरायला लागले. डोक्याला झेंडूबाम लावायचा आणि कामं आवरायची. तर किचनमध्येच आहे बघा बाम देखील. <laughs> आता इथे भांड्यांचा पसारा पडला आहे आणि सकाळची जे काही सगळी कामं होती ती झालेली आहे. आता दुपारची वेळ आहे बरं का. आणि तर बघा इथे काय केलं आहे, आता आपण मसाला वर्षभराचा करून ठेवतोय एकदमच लाल तिखट मसाला. तर ते ना कोण कोण वर्षभराचं करतं, कोण 2 वर्षाचं करतं, जसं ज्याला हवं असेल तितक्या क्वांटिटीमध्ये आपण करत असतो. नंतर नंतर काय होतं, ते थोडंसं असं कोरडी पडते ती चटणी, त्यामध्ये ना लाल तिखट मसाला त्यामध्ये काही ना काही कमी पडतं, त्याचा ओलावा असतो निघून जातो आणि पूर्ण सुकल्यासारखी होते ती. त्यामुळे त्यात काय करायचं, रोजच्या वापरासाठी आपण लाल तिखट काढतो, त्यामध्ये एक्स्ट्राचं जेवढं तिखट मसाला असेल त्या प्रमाणामध्ये आपल्याला आलं आणि लसूण पेस्ट करायची आहे घरच्या घरी आणि ते यामध्ये मिक्स करून थोडं तेल देखील घालायचं चमचाभर आणि त्यामध्ये मिक्स करून असं व्यवस्थित चोळून ते बरणीमध्ये मिक्स करून भरून ठेवायचं. मग बघा पुन्हा आहे तशी ओलसर होते, नव्यासारखी होते लाल तिखट मसाला आणि त्यातला जो कोरडेपणा असतो तो निघून जातो. आणि कसं होतं, चटणी जशी जुनी होईल, लाल तिखट मसाला जसा जुना होतो तसं त्याच्यातला जी एक टेस्ट असते ती पण निघून जाते. त्याला एक प्रकारचा असा वेगळा वास यायला लागतो किंवा ती खराब होती काय असं पण वाटायला लागतं आपल्याला. आणि त्यातला तिखटपणा म्हणा आणि एक जी ओरिजिनली टेस्ट असते ती अशी गेल्यासारखी वाटते. त्यामुळे यामध्ये मसाला असा कमी पडत असतो. त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये आपण करून ठेवत असलं तर हा असा प्रॉब्लेम नक्कीच येऊ शकतो बघा. मग त्यासाठी मी असं करते आणि ज्यावेळी तुम्ही नक्कीच असं करू शकता आणि बघा करून चटणीला कसा सुगंध येतो. आणि कुठलीही रेसिपी करत असताना त्यामध्ये आपण सहसा रोजच्या जेवणामध्ये त्याचा वापर होत असतो लाल तिखटाचा, त्यावेळी आपल्याला रेसिपीला असं कट येतं, टेक्स्चर येतं चांगलं लाल तिखट हे असं करून वापरलं ना. तर तेच आज सगळं काम करून घेतलं बघा. लाल तिखट मसाला जेवढा वापरायसाठी बरणीमध्ये काढलेली आहे ना, तर तेवढ्या मसाल्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट करून की नाही मिक्स करून घेतली. त्यानंतर असं मस्त झाली अशी ते लाल तिखट मसाला खूप छान तयार झाला. आणि त्यानंतर ओटा सगळा आता आवरून पण घेतला, कारण दुपारची सगळे जेवणानंतर जी भांडी वगैरे पडली होती आणि सगळं धुवून घेतलं आणि त्यानंतर गॅस ओटा पण सगळा क्लीन करून घेतलेला आहे. तर चला मग आजचा मिनी ब्लॉग हा असा होता. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटत आपण असाच नवीन छानसा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत टेक केअर, बाय.